एसटी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित आर्थिक प्रश्नासंदर्भात तसेच दिनांक नऊ ऑगस्ट रोजी होणाऱ्या आंदोलनासंदर्भात आज महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समिती पिंपळगाव आगार नाशिक विभागाच्या वतीने दिंडोरी लोकसभा खासदार भास्करराव भगरे, एसटी महामंडळाचे माजी संचालक तथा पिंपळगाव ग्रामपालिकेचे सरपंच भास्करराव बनकर आणि निफाड विधानसभा आमदार दिलीपराव बनकर यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आले. या प्रसंगी एसटी कामगार कृती समितीच्या वतीने विभागीय अध्यक्ष संदीप कुईटे, विभागीय वेलफेअर सदस्य किरण पाटील, अध्यक्ष प्रशांत सोनवणे, डेपो अध्यक्ष रमेश टोंगारे, बाबूराव सानप, संजय लहांगे, विलास घागरे, कैलास चौरे, भिकूभाऊ गायकवाड, योगेश मैंद, महिला विभागीय प्रतिनिधी श्रीमती रत्ना पाटील, सोनाली तिटमे, निशा देशमुख आदी उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी तुषार जनपळे, पिंपळगाव बसवंत.